पुलाची उंची वाढवण्यासाठी थेट पुलावरच धरणे आंदोलन, प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या फोटोला पाण्याचा अभिषेक घालून केला व्यक्त संताप. SANGLI च्या खानापूर आणि कडेगाव तालुक्यातल्या रामापूर कमळापूर ग्रामस्थांनी पुलाच्या टेंडर काढण्याच्या मागणीसाठी थेट पुलावरच गेल्या पाच दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले. येरळा नदीवरील रामपूर कमळापूर गावांना जोडणाऱ्या पुलाची उंची कमी आणि त्यामुळे या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी वारंवार करण्यात आली होती. दरम्यान या पुलाच्या उंची वाढवण्याचा प्रस्ताव प्रलंबित असल्याने तातडीनं पुलाच्या टेंडर काढण्याची प्रक्रिया राबवावी या मागणीसाठी कमळापूर आणि रामापूर गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येत थेट नदीवरील पुलावर धरणे आंदोलन सुरू केले. तर गेल्या पाच दिवसांपासून आंदोलन सुरू असून प्रशासनाकडून मात्र दुर्लक्ष करण्यात येत असल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्या फोटोला पाण्याचा अभिषेक घालून संताप व्यक्त केला आहे. त्याबरोबरच तातडीनं या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास जलसमाधी घेऊ असा इशारा यावेळी देण्यात आला.
प्रयत्न करतो, आपण प्रशासनाच्या मागे लागतो, इथल्या स्थानिक प्रतिनिधींच्या मागे लागतो, पण आपल्याला अजून यश आलेलं नाही. सात कोटीचा निधी दिला आहे सगळ्या, म्हणजे अजून पाच कोटीची गरज आहे, पण हे वाटण्याचे अक्षर लावतायत. इथलं पालकमंत्री ऐकत नाही, इथला प्रतिनिधी ऐकत नाही. आता आपल्याला हे आपले मायबाप आहे, त्यांना आपण विनंती करूया. त्यांना विनंती करून जर यांच्या हृदयाला पाझर फुटला, आजपर्यंत या पुलावर तीस पस्तीस माणसांचा जीव गेलाय, माणसं वाहून गेलेत, तरी सुद्धा परवा इथले या मतदारसंघाचे सन्माननीय लोकप्रतिनिधी विश्वजित कदम म्हटले की इथं आजपर्यंत कुणी माणूस मेला नाही, तर तीस पस्तीस माणसाची मेली आजपर्यंत. ती माणसं नव्हती का कुत्री होती? म्हणजे आता हे आमदार विश्वजित कदमांना माहिती, जर ते मेलेल्या माणसांना माणसं समजत नसतील आणि कुत्री समजत असतील तर मला माहीत नाही, पण जर या ह्या इथल्या लोकांच्या ज्या भावना तीव्र आहेत किंवा इथं माणसं मरतायत, शाळेच्या मुलांची जी अडचण होत्या, पाऊस पडला की मुलांना शाळेला जायला येत नाही, गेली अनेक वर्ष हा पूल भिजत गोंगडं पडलाय. यापूर्वी या पुलावर पूल वाहून गेला, चाळीस पन्नास लाखाचं टेंडर काढायचं, तेवढाच दोन तीन पायपा घालायच्या, आणि हा प्रकार दरवर्षी केला जायचा. खऱ्या अर्थाने ही कॉन्ट्रॅक्टर जगवायची पद्धत आहे. हा कमळापूर रामपूर रामापूरचा पूल म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जगवायची स्कीम आहे, रोजगार हमी योजना अशा, पण ही त्यांना ती मोडायची नाही, त्यामुळे पुला पुलाची उंची वाढवायची या लोकांची इच्छा नाही. पण आपल्याला कसल्याही परिस्थितीत या लोकांच्या पाठीमागा लागून हातापाया पडून आपल्याला आपला पूल करावा लागेल, आणि पूल झाल्याशिवाय आपण सगळ्यांनी आपले आंदोलन थांबवायचं नाही. आपण लोकशाहीच्या मार्गाने कायद्यावर विश्वास ठेवून, भारतात लोकशाही आहे, आपण लोकशाहीवर आणि कायद्यावर विश्वास ठेवून आपण प्रशासनाचा पाठपुरावा करत राहूया. आज आपण आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री eknathshinde आणि या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना आपल्या येरळ्याच्या पाण्याचा अभिषेक घालूया. त्यांच्या हृदयाला पाझर फुटला, प्रशासनाला काय वाटलं की या लोकांची निकड आहे, गरज आहे, तर आपण हा आपला प्रयत्न करूया. विनंती अर्ज आणि.
हा तीस ते पस्तीस वर्षाचा प्रश्न आहे. ह्या पुलाची उंची फक्त पाच सहा पाच फूटच आहे आणि जर थोडं पाणी वाढलं तर या पुलावर पाणी वाहत राहतं आणि शाळेच्या मुलांचं नुकसान होतंय, पुन्हा जाता येणाऱ्याचं नुकसान होतंय, जाता येत नाही, कोण घसरून पडतेत. आणि तरी आम्हाला सात कोटी रुपये मंजूर आहेत, तर वाढीव निधी एक अजून एक पाच ते सात कोटी रुपये आम्हाला मिळावा, सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं, एवढी आमची सर्वांची गावकऱ्यांच्या तर्फे विनंती आहे.
एवढाच मुद्दा आमचा आहे, पूल हा लवकर झालाच पाहिजे. जनावरांच्या वैरणी पलीकडून आणायला लागतात, कोण आजारी असलं दवाखान्यात यावं लागतंय, हार गोष्ट आडेल पडेल करावं लागते आणि ही होत नाही आणि लय त्रासदायक आहे. पाणी आलं येता येत नाही, किती जरी कणकणी असली तर गोळी आणता येत नाही, मेडिकल पण रामापूरच. असं एवढं अं, परिस्थितीत गाव असताना सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, ही काय समजावं आम्ही हे सामान्य लोकांनी? तर त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे आणि लवकर द्यावं. आम्ही संपल्यावर देऊन काय उपयोग नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.